लाडक्या बहिणींच्या खात्यापर्यंत 2 महिन्यांचे पैसे येणार, 3000 रुपये मिळणार. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांची ही माहिती.
बुधवारी गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर लाडक्या बहिणींना 14वा हप्ता जमा होणार. मुख्यमंत्र्यांनी घेतला निर्णय. मंत्रिमंडळाच्या बैठकीत 14व्या हप्त्याला मंजुरी. आता लाडक्या बहिणींना 14वा हप्ता मिळणार. यासोबत सरकारकडून 5 खास गिफ्ट मिळणार. लाडक्या बहिणींसाठी सगळ्यात मोठा आनंदाचा निर्णय. 14व्या हप्त्यासोबत 5 गिफ्ट मिळणार, ज्यामध्ये ज्या बहिणी खरोखर पात्र आहेत त्यांना पहिलं गिफ्ट जे मिळणार आहे ते म्हणजे ऑगस्टचा 1500 रुपयाचा हप्ता न मिळता तो 2100 रुपयाचा मिळणार आहे. दुसरं जे बहिणींना गिफ्ट मिळणार आहे ते मध्ये गणेश उत्सव निमित्त साडी मिळणार आहे. 1000 रुपयाची साडी आता लाडक्या बहिणींना गिफ्टमधून मिळणार आहे. तिसरं गिफ्ट असणार आहे पिठाची गिरणी. आता ज्या बहिणींकडे पिठाची गिरणी नाहीये त्या बहिणींना पिठाची गिरणी मिळणार आहे. चौथं गिफ्ट असं असणार आहे की बहिणींना आता 30 भांड्यांचा संच मिळणार आहे. घरगुती गृह उपयोगी 30 भांड्यांचा संच आता बहिणींना मिळणार आहे. आणि पाचवं गिफ्ट जे आहे, पाचवं गिफ्ट लाडक्या बहिणींना शिलाई मशीन मिळणार आहे. ज्या बहिणींना व्यवसाय करायचा त्यांच्यासाठी आता शिलाई मशीन मिळणार. लाडक्या बहिणींचे 3 भाऊ म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे या तिन्ही भावांनी मिळून 14वा हप्ता 2100 रुपये सोबत 5 गिफ्ट देण्याचा निर्णय झाला. चला तर आपण जाणून घेऊयात की कोणते गिफ्ट हे 5 गिफ्ट मिळणार आहे, कोणत्या भागातल्या बहिणींना हे 5 गिफ्ट मिळणार आहे, कोणत्या बहिणींना ऑगस्टचा हप्ता 2100 रुपये मिळणार आहे आणि कोणत्या बहिणींना हे 5 गिफ्ट आणि हप्ता मिळणार नाही. संपूर्ण माहिती आपण एकाच व्हिडिओमध्ये देतोय, त्यामुळे व्हिडिओ लक्ष देऊन पहा, व्हिडिओवर बारीक लक्ष ठेवा, कारण की 3 भावांनी मिळून बहिणींसाठी 5 खास गिफ्ट देण्याची तयारी केली आहे. हे गिफ्ट कसे कसे मिळणार आहे, कशा पद्धतीने मिळणार, त्याच्या याद्या कशा पद्धतीने असणार आहे, पात्रता काय असणार आहे, हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. अतिशय महत्त्वाची माहिती आपण 2 मिनिटाच्या आत समजून घेणार आहोत. आज अशी एक आनंदाची बातमी घेऊन आलोय की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आजच स्पष्ट केलंय की आता लाडक्या बहिणींना बुधवारी म्हणजेच गणेश चतुर्थीच्या पहिल्या दिवशीच, गणेश स्थापनेच्या पहिल्या दिवशीच लाडक्या बहिणींना हा हप्ता आता वाटप होणार आहे. त्यासोबत 5 गिफ्ट मिळणार आहे. तर यासाठी लाडक्या बहिणींच्या 5 वेगळ्या याद्या तयार करण्यात आल्या. ज्या बहिणींचं नाव पहिल्या यादीत आहे त्यांना ऑगस्टचा हप्ता, ज्यांना सगळ्या यादीमध्ये नाव आहे त्यांना ऑगस्टचा हप्ता अधिक 5 गिफ्ट मिळणार आहे. आता कशा पद्धतीने हे गिफ्ट मिळणार आहे, बहिणींसाठी काय निर्णय घेतले, कोणते 5 गिफ्ट जे आहे बहिणींना कशा पद्धतीने देणार, अतिशय सोप्या आणि समजेल अशा भाषेत तुम्हाला माहिती देणार आहे. पहा, नाहीतर तुम्ही जर हा व्हिडिओ पाहिला नाही तर फक्त तुम्हाला हप्ता मिळेल, अन्यथा बाकीचे मग सगळे गिफ्ट मिळणार नाही. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचा हा व्हिडिओ लक्षपूर्वक तुम्ही पाहायचा आहे. आता पहा, पहिले भाऊ लाडक्या बहिणींचे जे म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ठरवलं होतं की आता 14व्या हप्त्याच्या बरोबर एक सरप्राईज गिफ्ट बहिणींना द्यायचं होतं. तर त्यावेळेसच एकनाथ शिंदे यांनी जाहीर केलं की 5 गिफ्ट देणार आहेत आणि 2100 रुपये असं ठामपणे आता सांगण्यात आलंय. आता लाडक्या बहिणींना 30 भांडे, 30 भांड्यांची किंमत जर पाहायला गेली तर जवळपास 5000 रुपये, शिलाई मशीनची किंमत 15,000 रुपये, पिठाची गिरणी 20,000 रुपये, त्याचबरोबर साडी 1000 रुपये, तर असे तब्बल 50,000हून जास्त बहिणींच्या खात्यामध्ये आता गिफ्ट येणार आहेत. त्यासोबत ज्या बहिणी अपात्र झाल्या होत्या, ज्यांना जून जुलैचा हप्ता आला नव्हता, त्यांच्यासाठी देखील एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. आता लाडक्या बहिणींच्या चेहऱ्यावर आनंद दिसत आहे, कारण की गणेश चतुर्थीनिमित्त सरकारकडून 5 खास गिफ्ट देण्याचं जाहीर करण्यात आलं. आता ज्या बहिणींचा 13वा राहिलाय, ज्या बहिणींचा 12वा हप्ता राहिलाय, त्यांना 12वा, 13वा आणि 14वा असे 3 हप्ते एकत्र मिळणार आहे. आणि त्याचबरोबर गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर ठरलेले 5 मोठे गिफ्ट देखील आता मिळणार आहे. हे गिफ्ट आता कोणत्या बहिणींना मिळणार आहे, याच्या याद्या कशा पद्धतीने तयार झाल्यात, ही गिफ्ट फक्त खऱ्या बहिणींना मिळणार आहेत. खऱ्या बहिणी म्हणजे ज्या बहिणी शासनाकडे नोंदणीकृत ज्या महिला झाल्या, ज्या सगळ्या अटीमध्ये बसतात, शर्तीमध्ये बसतात, त्या खऱ्या बहिणी असणार आहे. चला तर आपण जाणून घेतोय की कसे 5 गिफ्ट त्या ठिकाणी मिळणार आहेत, कोणत्या भागातल्या बहिणींना पैसे मिळणार, कोणत्या महिला वंचित राहणार, संपूर्ण सविस्तर माहिती आपण देतोय. अजिबात एक सेकंदही व्हिडिओ स्किप करू नका. पहा, 3 भाऊ जे आहेत, एकनाथ शिंदे साहेब, मुख्यमंत्री फडणवीस आणि अजितदादा पवार, या तिघांनी मिळून लाडक्या बहिणींचा हप्ता 2100 केला आणि अधिक 5 गिफ्टची देखील तरतूद त्या ठिकाणी करण्यात आली. सगळ्यात महत्त्वाचा जो निर्णय घेण्यात आला होता तो म्हणजे अपात्र बहिणींचा घेण्यात आला होता. आता अपात्र बहिणी कोणत्या, की ज्या बहिणीला अजूनही जूनचा हप्ता मिळाला नाही, जुलैचा मिळाला नाही किंवा जुलै जूनच्या आधीचे हप्ते मिळाले नाही, त्या बहिणीला आपण अपात्र असं म्हणू शकतो. आता त्या बहिणींसाठी सरकारने एक विशेष त्या ठिकाणी माहिती दिली, एक विशेष सूचना दिली, ती आपण सगळ्यात आधी जाणून घेऊयात आणि त्यानंतर 5 गिफ्ट कसे मिळवायचे, 5 गिफ्ट कशा पद्धतीने मिळणार आहे, कोणाला पिठाची गिरणी मिळणार, कोणाला शिलाई मशीन मिळणार, कोणाला त्या ठिकाणी जे आहे साडी मिळणार आणि कोणाला 21 हप्ता मिळणार, संपूर्ण सविस्तर आपण सांगणार आहोत. पहा, सरकारने काय केलं, 14 हप्त्याला मंजुरी देण्याआधी ज्या अपात्र बहिणी होत्या त्यांच्यासाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला. तो निर्णय कशा पद्धतीने असणार आहे, आता पुढे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, ज्यामध्ये ग्रामपंचायत असतील, नगरपालिका असतील, तर याच्या निवडणुका आता येणाऱ्या काळात येणार आहे आणि त्यामध्ये आता लाडक्या बहिणींना नाराज करून जमणार नाही असं सरकारच्या लक्षात आलंय आणि म्हणून सरकारने बहिणींना खुश करण्यासाठी अपात्र बहिणींसाठी काही महत्त्वाचे पर्याय ठेवलेले आहेत. ते पर्याय जर तुम्ही वापरले तर तुम्हाला 12वा, 13वा, 14वा अशी एकत्रित 4,500 रुपये, 5,100 रुपये त्या ठिकाणी एकत्रित मिळू शकतात आणि सोबत 5 गिफ्टही मिळू शकतात. आता सगळ्यांनी माहिती लक्षपूर्वक ऐकायची आहे, कारण की हा विषय फार महत्त्वाचा आहे, कारण की याच्यामध्ये अपात्र बहिणी कशामुळे झाल्या, त्यांनी नेमकं काय करायचं हे महत्त्वाची माहिती आता सांगतोय. आता अपात्र बहिणींनी काय करायचं आहे, सगळ्यात आधी त्यांनी आपलं DBT status check करायचं आहे. बऱ्याचशा बहिणींचा अर्ज ओके होता, सगळे कागदपत्र त्यांनी दिले होते, पण तरीही त्यांना हप्ता जमा झाला नाही. तर त्यांचा एक मोठा प्रॉब्लेम असा झाला होता की त्यांनी बँक खातं जे आहे ते आधार कार्डला लिंक केलं नव्हतं. आता तुम्ही म्हणाल हे तर आम्ही केलं होतं, पण लक्षपूर्वक ऐका,
एप्रिलपासून आधार कार्डचं लिंकिंग पुन्हा एकदा करायला बऱ्याचशा बँकांनी सांगितलं होतं, पण बऱ्याचशा महिलांनी त्याकडे दुर्लक्ष केलं आणि त्यामुळे त्यांना जूनचेही पैसे आले नाही, जुलैचे आले नाही आणि ऑगस्टचे तर अजून यायचाच प्रश्न त्या ठिकाणी हे होतोय. तर त्यामुळे त्यांनी बँकेमध्ये जाऊन आपली DBT प्रणाली ॲक्टिव्ह करून घ्या. आपलं आधार कार्ड जे आहे, आधार कार्ड आणि बँक पासबुक एकत्र घेऊन बसा. त्याच्यावर तुमचं जे नाव असणार आहे, म्हणजे आधार कार्डवरचं नाव आणि बँक पासबुकवरचं नाव हे एक्झॅक्टली सेम असणं गरजेचं आहे. कुठल्याही प्रकारची स्पेलिंग मिस्टेक त्याच्यामध्ये नसावी, याची संपूर्ण काळजी आता महिलांना घेण्यासाठी सरकारने आता सांगितलेलं आहे. आता त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न उरतोय की 14वा हप्ता 1500 मिळणार की 2100 मिळणार, काय तारीख जाहीर करण्यात आली? तर सरकारने दिलेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जी सूचना दिली होती त्या सूचनेनुसार असं सांगण्यात आलं आहे की हा जो हप्ता आहे ऑगस्टचा, हा हप्ता जे ऑगस्टच्या शेवटच्या हप्त्यामध्ये, मग आता तुम्ही म्हणू शकता ऑगस्ट जो आहे तो आता संपूर्णपणे संपत आलेला आहे. ऑगस्टचा शेवटचा हप्ता उद्यापासून सुरू होणार आहे. पहा, 25 ऑगस्ट, 26, 27, 28 असं करत जवळपास 31 ऑगस्टपर्यंत हा शेवटचा हप्ता सुरू होणार आहे. सरकारने ठरवलं होतं की त्या महिन्याचे पैसे त्याच महिन्यात द्यायचे. आता मागच्या प्रत्येक वेळेस लेट झालं होतं, पण आता तसं होणार नाही. त्यामुळे ऑगस्टचे हप्ते हे ऑगस्टमध्ये जमा होणार आहे. ज्यांनी DBT active केलं असेल, ज्यांचं आधार लिंकिंग ओके असेल, ज्यांचं आधारचं नाव आणि बँक खात्याचं नाव एक्झॅक्टली मॅच होत असेल, जे सगळ्या अटी नियमात शर्तीत बसत असतील, तर त्यांना ऑगस्टचा हप्ता आता कोणत्याही क्षणी जमा होणार आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता गिफ्टचं, तर गिफ्टमध्ये जी साडी आहे, 2 नंबरचं गिफ्ट साडी आहे, तर ती साडी रेशन कार्डवर आता मिळणार आहे. ज्यांच्याकडे अंत्योदय रेशन कार्ड आहे, अंत्योदय रेशन कार्ड धारक महिलांना आता रेशन दुकानामध्ये या साडीचं वाटप होणार आहे. जर तुम्हाला ही साडी लागत असेल तर तुम्ही तुमच्या रेशन दुकानामध्ये जर तुमचा अंत्योदय रेशन कार्ड असेल तर तुम्ही तिथे जाऊन चौकशी करू शकता. 700 ते 1000 रुपये किमतीची एक साडी तुम्हाला सरकारच्या माध्यमातून याच्यात मिळणार आहे. त्यानंतर पिठाची गिरणी, आणि ही जी पिठाची गिरणी आहे तर ही त्या ठिकाणी बऱ्याचशा महिलांना ज्या ग्रामपंचायती आहेत, त्याचबरोबर पंचायत समिती आहे, तर त्या त्या ठिकाणी पंचायत समितीच्या माध्यमातून ही जी वाटप सुरू आहे. शिलाई मशीन ही पंतप्रधान विश्वकर्मा योजना जी आहे, तर या योजनेअंतर्गत ज्या महिलांना घरून व्यवसाय करायचा आहे त्यांच्यासाठी शिलाई मशीनचं वाटप करण्यात येणार आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये भांड्यांचं वाटप जे आहे तर त्या बांधकाम कामगार महिलांसाठी भांड्यांचं वाटप त्या ठिकाणी होणार आहे. तर या संक्षिप्तपणे तुम्हाला गिफ्टची माहिती सांगितली. याविषयी डिटेल माहिती लागत असेल तर नक्की कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.